अर्धा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मस्जिदमध्ये झालेल्या स्फोटाचा तपास ATS मार्फत करून आरोपीवर UAPA अंतर्गत कारवाई करून दहशतवादी घोषित करून कारवाई करण्यात यावी, असे निवेदन पूर्णा शहरातील नागरिकांनी पूर्णा पोलीस स्टेशन मुख्याधिकारी साहेब यांना सादर करून राष्ट्रपती महोदय, भारत सरकार, नवी दिल्ली यांना सुद्धा पाठवण्याचे आवाहन केले. निवेदन सादर करत असताना प्रमुख उपस्थिती म्हणून मोहम्मद शफीक, माजी तालुका अध्यक्ष MIM, Shaikh Asad, Shaikh Hilal, Shaikh Manan, Shaikh Naeem, Shaikh Mastan, Shaikh Javed, JD Shaikh Zameer, Juned Bagwan, Arbaaz Khan, Afzal Khan, Malik Altaf, Shaikh Kaif, Suddam Qureshi, Baba Qureshi, Syed Afnan, Shaikh Mehboob दिसून आले.
काय प्रकार होता?
अर्धमसला मस्जिदमध्ये काही दहशतवाद्यांनी स्फोट घडवून आणलेला आहे. हे स्फोट झाला नाही तर घडून आणलेला आहे. या घटनेचा पूर्णा मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला आणि पोलिसांनी त्या दहशतवाद्यांना अटक केलेली आहे. आता पुढं सवाल आहे की त्यांच्यावर UAPA, NSA लावून त्यांची नार्को टेस्ट किती लवकर करण्यात येईल आणि किती लवकर त्यांच्या मागं कोण आहेत, कोणाचं षडयंत्र आहेत, कोणी ट्रेनिंग दिली त्यांना, हे सगळं उघड होण्यासाठी त्यांच्यावर NSA आणि UAPA लावण्यात यावा. आणि प्रशासनाला आणि सरकारला आमचा सवाल आहे की ह्या दहशतवाद्यांचे घरं बुलडोझरनं तोडणार का? खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देणार का? म्हणून आम्ही आज पूर्णा शहरामध्ये निवेदन दिलं प्रशासनाला. सदलक्षण आहे, खलनिग्रहण आहे, जे ब्रीदवाक्य आहे त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. बाबासाहेबाच्या संविधानावर आमचा पूर्ण विश्वास आहे. खऱ्या अर्थाने जे मुख्य आरोपी आहेत, जे कटकारस्थान करणारे आहेत, जे षडयंत्र करणारे आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे आम्ही आशा बाळगतो आणि प्रशासनाला वेळ देतो. जर त्यांनी कठोर कारवाई त्या आरोपींवर केली नाही, त्यांचे सोशल मीडिया अकाउंट चेक केले नाहीत, त्यांना कोण फॉलो करते, ते कोणाला फॉलो करतात, कोणी ट्रेनिंग दिली, या सगळ्या घटनेची सखोल चौकशी केली नाही तर संविधानाच्या अधीन राहून आम्ही कठोर आंदोलन करू.